राष्ट्ररोपच्या आंदोलना आंदोलनामध्ये तुमच्यासह दोनशे जनावरचे गुन्हे दाखल झालेले आहेत काय सांगाल आंदोलन करणं केल्यानंतर कुठंतरी आंदोलन बघूले का तुम्हाला नाही नाही आंदोलन बघूलं असं म्हणणं म्हणता येणार नाही शेवटी निष्पाप निरप्रात लोकांवरती जर अशा पद्धतीनं हल्ले होऊन जीव जाणार असतील तर त्याच्यासाठी त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी असे शेकडो गुन्हे आमच्या अंगावर दाखल झाले तर आम्हाला त्याचा काही फरक पडणार नाही हीच नोटीससुद्धा माझ्या हातामध्ये आहे पाठीमागच्या गुन्ह्याची चार्जशीट आत्ता कोर्टामध्ये दाखल होईल त्यामुळं माझ्यावर या आंबेगाव तालुक्यामध्ये आंदोलनाचे चळवळीचे काम करत असल्यामुळं शेतकऱ्यांसाठी गोरगरिबांसाठी आत्तापर्यंत सोळा सतरा गुन्हे दाखल झालेले आहेत आणि मी अशा गुन्ह्यांला भिकालत नाही कारण सामान्य माणसाला गोरगरिबाला न्याय मिळवून देण्यासाठी शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी जर गुन्हे दाखल होत असतील तर गुन्हे आमच्यासाठी अलंकार आहेत आम्ही त्याला घाबरत नाही आणि असे शेकडो गुन्हे दाखल होऊ दे त्याला घाबरत नाही मी आमचं जीवनच आम्ही सामान्य माणसासाठी शेतकऱ्यासाठी गोरगरिबासाठी अर्पण केलेलं आहे आज ज्या काही घटना घडत आहेत त्या घटनांच्या बाबतीमध्ये जर आपण पाहिलं तर आज सोन्यासारखी लहान लहान लेकरं बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी आहेत आणि ही लहान मुलं मृत्युमुखी पडत असताना जर शासनाला जाग येणार नसेल प्रशासनाला जाग येणार नसेल तर मग मात्र रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याशिवाय पर्याय राहत नाही आंदोलन एकच विषय एकच मात्र गुन्हे दोन पोलीस स्टेशनला दाखल करून एकाच माणसावरती दोन गुन्हे दाखल करून त्या माणसाचं कुठंतरी खच्चीकरण करायचं काम चालू आहे नेत्यांचं ती व्यक्ती कोण आहे हो, मला माहीत नाही आता तसं पाहायला गेलं तर तुमच्यावरती पारगाव पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला हो मनसरलाही झाला विषय मात्र एकच होता बरोबर बिबट्याच्या विषयावरती तुम्ही आंदोलन केलं होतं मात्र दोन दोन पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल केल्यानंतर तुमच्यावर दोन केसेस दाखल झाल्या बरोबर वेगवेगळे उद्या कोर्टातही जाता असताना तुम्हाला दोन दोन केसेससाठी जावं लागणार आहे नाही आता हे बघा त्यांना किती त्रास द्यायचा आहे तो देऊ द्या मी तर सांगितलं माझ्यावर आतापर्यंत सगळ्यात जास्त गुन्हे दाखल आहेत आणि पोलीस अशा पद्धतीनं जर गुन्हे दाखल करून न्यायाची लढाई लढणाऱ्या सामान्य माणसासाठी त्याच्या हक्कासाठी लढणाऱ्या माणसाला जर अशा पद्धतीनं त्रास देऊन आमचा आवाज दाबण्याचा जर प्रयत्न करत असेल तर मग ही लोकशाही असू शकत नाही लोकशाहीमध्ये न्याय मागणं हक्क मागणं हा काही गुन्हा नाही आणि जर अशा पद्धतीनं दडपशाही करून तुम्ही आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करत असाल तर मग मात्र या सामान्य माणसासाठी पुढं कोणी यायचं म्हणजे लोकांनी फक्त हे सगळं सहन करायचं का आणि सहन करून फक्त निष्पाप लोकांनी आपला जीव द्यायचा का आणि या सगळ्या घटना म्हणजे आता बिबट्याच्या हल्ल्यामध्ये जी काही निष्पाप लोक आतापर्यंत छप्पन सत्तावन्न लोकांचे मृत्यू झाले किंवा दोन अडीच हजार जनावरं आत्तापर्यंत त्या ठिकाणी मृत्यूमुखी पडली की त्यांचा बिबट्यांनी जीव घेतला पाळीव जनावरांचा शेतकऱ्यांच्या पशुधनाचं जे नुकसान केलं किंवा अनेक लोक जखमी झाले मला सांगा यांचा काय दोष होता वन्य प्राणी त्याचं ठिकाण जर जंगलामध्ये आहे तर तो आमच्या शेतामध्ये काय करतो तो तिथंच जन्माला येतो आहे उसामध्ये जर असतो आहे तिथंच मोठा होतोय तिथंच आमचे पशुधन खातो आहे माणसांना मारतोय कुत्र्यांना खातोय आणि तुमचा वन्य प्राणी आमच्या भागामध्ये काय करतोय मग ही जबाबदारी कोणाची आहे वन अस्तिल, अस्तिल, वन ही वन खात्याची जबाबदारी आहे संबंधित अधिकारी असतील कर्मचारी असतील वन खात्याचे मंत्री असतील किंवा केंद्रीय मंत्री असतील राज्यमंत्री असतील किंवा शासन असेल या सगळ्यांची ही जबाबदारी आहे आणि मग हे लोक काम करत नाही आणि आज लोकांचं जगणं हराम झालं आहे आज आमच्या शाळेतल्या मुलांना शाळेत जाणं अवघड झालं लहान मुलांना बाहेर अंगणामध्ये सुद्धा खेळणं अवघड झालं अंगणात खेळणारी मुलं जर बिबट्या उचलून येत असेल प्रचंड भीती खाली दहशती खाली इथला सगळा परिसर आहे आणि मग शासन काय आहे हे फक्त नावाला का आणि त्यांना न्याय मिळावा म्हणून जर आम्ही आंदोलन करत असल आणि वर परत आमच्यावर तो गुन्हे दाखल करतात आता मला सांगा पिंपळवंडी काळेवाडी पिंपरी पेंडा ह्या परिसरामध्ये ज्या काही घटना घडल्या त्याही घटना अशाच होत्या सलग तीन घटना घडल्या होत्या आणि त्यामुळं तिथं प्रचंड लोकांच्या मनामध्ये जन होता तिथं वन खात्याच्या अधिकाऱ्यांना काही कर्मचाऱ्यांना देखील मारहाण झाली लोकांकडनं कारण लोकांचा संताप तेवढा तीव्र होता मग त्यानंतर आम्ही त्या ठिकाणी गेलो आणि जुन्नर पोलीस स्टेशनला मी स्वतः लिखी तक्रार केलेली आहे की आ, या निष्पाप लोकांचा जीव जाण्यापाठीमागं वन खातं जबाबदार आहे आणि आता इथं बिबट्यावर तर गुन्हा दाखल करू शकत नाही जो माणूस गेला आहे ज्याचा जीव गेला आहे त्याच्याबाबत कोणावर तरी गुन्हा दाखल झाला पाहिजे ना मग याला जबाबदार कोण आहे तर तो बिबट्या हा प्राणी आहे म्हणजे वन खातं जबाबदार आहे मग आम्ही त्या ठिकाणी लेखी स्वरूपात मागणी केली की सदोष मनुष्यवादाचा गुन्हा दाखल वन खात्याच्या लोकांवरती वन खात्याच्या अधिकारी कर्मचारी आणि राज्याच्या वनमंत्र्यांवर किंवा देशाच्या वनमंत्र्यावर या ठिकाणी दाखल झाला पाहिजे ही आमची लेखी स्वरूपात मागणी होती त्या ठिकाणी पोलिसांशी आम्ही दोन तास चर्चा केली पोलिसांनी आम्ही त्याचा विचार करू असं मला सांगितलं परंतु अद्यापपर्यंत कुणावरही पोलिसांनी गुन्हा दाखल केला नाही मग हे जे निष्पाप जीव गेलेत निरपराध जीव गेलेत यांचा काय दोष होता मग यांच्या मृत्यूला जबाबदार कोण मग हे पोलीस प्रशासनाला दिसत नाही का तुम्ही याला कोणाला तरी दोषी धरा ना आणि त्याच्यावर गुन्हे दाखल करा उलट ह्या लोकांचा जीव जातो आहे म्हणून आम्ही आंदोलन करतोय तर तुम्ही आमचाच आवाज दाबण्याचा प्रयत्न करताय म्हणजे ही लोकशाही याला लोकशाही म्हणायचं का ही हुकुमशाही आहे म्हणजे राज्यकर्ते जे सत्तेमध्ये बसलेले आहेत हे मनमानेल तशा पद्धतीनं जर कारभार करत असतील आणि इथं गोरगरीबाला इथं न्याय राहिलेला नाही गोरगरीब माणसानं सामान्य माणसाने फक्त अन्याय सहन करायचा यांचं सगळी मुस्कटदाबी सहन करायची त्यांच्या लेकराबाळांचा जीव गेला आमच्या मायमावलींचा जीव गेला घरातली करती माणसं गेली तरी पण आम्ही काही बोलायचं नाही निमूटपणानं हे सगळं सहन करायचं शेतकऱ्याचं कष्टाचं पशुधन जे आहे त्यांनी पाळलेली जनावरं आहेत ती सुद्धा त्याच्या डोळ्यात बिबट्या येऊन फस्त करतोय ठीक आहे आता होते हे या हे झालं झालं जबाबदार तुम्ही जो काही गुन्हा दाखल होतोय याआधी तुमचे खूप गुन्हे दाखल आहेत तुमच्या अंगावरती एक अलंकार वाढला गुन्ह्याचा पण ज्यावेळेस तो त्रासलेला व त्यागलेला सर्वसामान्य शेतकरी रोज आ, रोज कामाला जाणारा मोलमजुरी करणारा तिथं आंदोलनामध्ये सहभागी झाला होता त्याच्यावरही गुन्या भविष्यकाळामध्ये गुन्हे दाखल होणार आहेत मग तर त्या माणसाने अशावेळी वेळी काय करा आपण पाहिलंच आमच्यावर तर गुन्हे दाखल झाले दोनशे अडीचशे लोकांवर गुन्हे दाखल झाले सगळं त्याला परत वकील देणं आलं ते सगळं तेच सांगतोय ते, ते, ते विचारे केवळ त्या कुटुंबाला न्याय मिळावा जी लहान बालक गेली त्या कुटुंबाला न्याय मिळावा या एका चांगल्या भावनेने त्या ठिकाणी आले होते आणि त्यांनाही जर तुम्ही त्यांच्यावरही गुन्हे दाखल करत असाल त्यांनाही याच्यामध्ये अडकावणार असाल तर हे चुकीचं आहे ना म्हणजे सामान्य माणसांनी न्याय मागण्यासाठी आंदोलन करूच नाही का रस्त्यावर उतरूच नाही का म्हणजे हा काय प्रकार आहे मी तेच सांगतोय ही हुकुमशाही आहे म्हणजे कायदा फक्त सामान्य माणसासाठीच आहे का निष्पाप निरपराध लोकांसाठीच आहे का म्हणजे जे खरे गुन्हेगार आहेत ज्यांच्यावर मी मग सांगितलं ज्यांना जबाबदार धरून या गोष्टी केल्या पाहिजे आता शासन प्रशासन याच्यावर जर उपाययोजना करत नसेल तर लोक लोकां किती दिवस सहन करतील आणि किती सहन करायचं लोकांनी यालाही काही मर्यादा आहे का नाही फक्त सरकार नावाला आहे का प्रशासन नावाला आहे का फक्त आपण हे फक्त प्रशासकीय अधिकारी खुर्च्या उभारायला पगार घ्यायला आहेत का आणि हे सत्तेमध्ये बसलेले आमदार खासदार मंत्री हे काय आहेत फक्त सत्ता उपभोगायला आणि मानधन घ्यायला पेन्शन घ्यायला भ्रष्टाचाराने चोऱ्या करायला आहेत का फक्त हेच आमचं म्हणणं आहे मग सामान्य माणसाला या ठिकाणी न्याय मिळणार कधी आणि कसा मिळणार न्याय तर मिळतच नाही उलट दडपशाहीचं धोरण चालू झालेलं आहे याच वृत्तीचा आम्ही या ठिकाणी जाहीर विरोध करतोय निषेध करतोय आणि मी तर तुम्हाला सांगतो त्यांना काय गुन्हे दाखल करायचे ते करू द्या मी त्याही दिवशी सांगितलं आम्हाला येरोडा जिल्हा न्या काय व्हायचंय ते उद्या अशा दडपशाहीनं आम्ही घाबरून घरामध्ये बसणार नाही सामान्य माणसाच्या हक्काची लढाई आम्ही शेवटपर्यंत लढणार आहे वेळ पडली तर जेलमध्ये बसायची सुद्धा आमची तयारी आहे परंतु ही दडपशाही आता आम्ही सहन करणार नाही ही दुसरी स्वातंत्र्याची लढाई क्रांतिकारक इंग्रजांना घालवण्यासाठी फार फासावर गेले पण तसं आमच्या सामान्य माणसाला न्याय मिळण्यासाठी वेळ प्रसंगी आंदोलन जेलमध्ये बसायला लागलं तरी आमच्या आंदोलनामध्ये आमदार खासदार होते मात्र काहीतरी निवडक लोकांवरती आता सध्या तरी गुन्हे दाखल झाले याला राजकीय वाट येतो का शंभर टक्के मला सांगा त्या ठिकाणी जुन्नरचे आमदार शरद सोन होते खासदार अमोल कोल्हे होते मग पोलिसांनी लोकप्रतिनिधींची नावं याच्यातनं का वगळली मला सांगा आणि आपल्या आंबेगाव तालुक्याचे लोकप्रतिनिधी तर फिरकलेच नाही तिकडं त्यांना कसली भीती वाटली मला काही कळलं नाही म्हणले त्यांची तब्येत बरी नव्हती का काय होतं काय मला माहीत नाही ते पण त्यांनी तिथं यायला पाहिजे होतं किंवा वनमंत्र्यांनी तिथं यायला पाहिजे होतं तुम्ही ठोस काहीतरी भूमिका घ्या आमचं तर स्पष्ट म्हणणं आहे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्या ठिकाणी आले त्यांनी पण सांत्वन केलं पण तेवढ्यानी काही प्रश्न सुटणार नाही जोपर्यंत या भागातील एकही बिबट्या या ठिकाणी शिल्लक राहता कामा नये सगळे बिबटे एकही शिल्लक न ठेवता तुम्ही जोपर्यंत इथून तुम उचलत नाही त्यांना हलवत नाही तोपर्यंत ह्या घटना थांबणार नाही तात्पुरतं सांत्वन करून वातावरण शांत करून हा प्रश्न संपणार नाही भविष्यात सुद्धा एखादी घटना घडू नये असं मला वाटतं पण घडल्याशिवाय ती राहणार नाही कारण हा धोका टळलेला नाही फक्त तात्पुरता आम्ही पिंजरे घेतले चार पाचशे किंवा अजून काही केलं याने काही होणार नाही वन ताराला पन्नास बिबटे नेणार याने काही होणार नाही तुम्ही इथं हजारोच्या संख्येने बिबटे दोन अडीच हजाराच्या पुढे ती संख्या आहे मला सांगा ही मांजराची प्रजाती आहे सहा महिन्याला पिला जन्म म्हणजे ते वर्षात हे मादींची संख्या किमान त्याच्यात चाळीस टक्के पण दरी धरली दर तर वर्षाला हजारो बिबटे पुन्हा तयार होतात मग हा प्रश्न सुटणार कधी हा प्रश्न अजूनही सुटलेला नाही एक बिबट्या नरभक्षक म्हणून तुम गट गट तुम्ही जरी त्याला मारलं असलं तरी असे अनेक बिबटे तयार होऊ शकतात ठीक आहे पिंपर खेडचा नरभक्षक तुम्ही मारला बिबट्या अरे मग जुन्नरमध्ये ज्या घटना घडल्या किंवा ते इकडं आपल्या भागात बेड भागात सुद्धा याच्या आधी ज्या घटना काढल्या जिथं माणसं मृत्यूहून पडली मग ते नरभक्षक बिबटे गेले कुठं त्याचं काय केलं तुम्ही हे फक्त तुम्ही आमच्या वरवरच्या समाधानासाठी आंदोलनाच्या रेट्यामुळं सरकारवर प्रेशर आलं म्हणून तुम्ही जर काही गोष्टी तात्पुरत्या करत असाल आमच्या समाधानासाठी यांनी समाधान होणार नाही जोपर्यंत एकही बिबट्या या ठिकाणी शिल्लक राहता कामा जो नाही जोपर्यंत त्यांना इथून तुम्ही हलवत नाही सगळे बिबटे तुम्ही पार ड्रोन कॅमेऱ्याला लावा काय करायचं ते करा तर सगळे बिबटे इथून उचला आणि कुठं हलवायची इथं हलवा जोपर्यंत शेवटचा बिबट्या इथून जात नाही तोपर्यंत तो हे संकट फाळणार नाही ही आमची स्पष्ट भूमिका आहे आणि मला जनतेला सुद्धा सांगायचंय या लमान राजकारण्यानं अजिबात स्पष्ट होऊ नका जोपर्यंत सगळे बिबटे या ठिकाणी उचलले जात नाहीत तोपर्यंत तो तुम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत तुमची लेकरवाळा सुरक्षित नाही आमच्या मायमावल्या सुरक्षित नाही आमचा शेतकरी सुरक्षित नाही आणि किती दिवस दहशतीखाली जगायचं आणि कसं जगायचं राज्यकर्त्यांना तुम्हाला लाज वाटली पाहिजे लोकप्रतिनिधींना सुद्धा लाज वाटली पाहिजे तुम्हाला जर स्वतःला लोकप्रतिनिधी म्हणून घेता आणि जर लोकांना आज भीतीच्या वातावरणाखाली जगावं लागतंय आणि एकीकडे त्यांना न्याय मिळावा म्हणून आम्ही रस्त्यावर उतरतोय आमच्यावर गुन्हे दाखल करता वारे न्याय ही कुठली लोकशाही हे चालणार नाही आमची तर तयारी त्यांना काय करायचं ते करू द्या येल मध्ये बसू द्या पण आम्ही गप्प बसणार नाही तुमचा फ्लॅट घर बंगला व्यापारी गाडे दुकान जागा शेत जमीन प्लॉट विकायचे आहेत का विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज आमची वैशिष्ट्ये जलद व्यवहार तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न